Maharashtra शासनाच्या शिक्षण मंत्रालयाकडून प्राथमिक शालेय विद्यार्थ्यांना मोफत गणवेश योजना राबविण्यात येतो, परंतु शाळा सुरू होऊन 10 ते 15 दिवस उलटून गेले, अद्याप विद्यार्थ्यांना गणवेश देण्याचा नावही नाही. गणवेश वाटपाचे काम शासनाच्या माध्यमातून देण्याची योजना गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी सुरू झाली आहे. सदर योजना अंतर्गत गणवेश शाळा सुरू होण्या अगोदरच मिळणे आवश्यक आहे, परंतु तसे होताना दिसत नाही. यामध्ये सदर गणवेश तयार करण्याचा ठेका एका गुजराती कंपनीला दिल्याचं गंभीर बाब पुढे आले आहे. यावरून सत्ताधारी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री हे संघटितपणे आर्थिक फायदा वाढीव मिळण्यासाठी असे प्रकार घडल्याचे दिसून येते. गुजराती ठेकेदार वेळेवर गणवेश देण्यास असमर्थता दर्शवून आम्ही कापड पाठवू, शिलाई पैसे देऊ असे संबंधित शैक्षणिक संस्थांना विनंती करीत असल्याची माहिती समोर येत आहे. यावरून राज्यातील महायुती सरकार ही भावी पिढीचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आणले आहे. म्हणजेच भविष्यातील महाराष्ट्र व भारत देश परिस्थिती काय होईल असे गंभीर प्रश्न शैक्षणिक क्षेत्रात निर्माण झाले आहे. तरी माननीयांनी जिल्हाधिकारी या नात्याने महाराष्ट्र शासनाला सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षण संस्थेत शैक्षणिक गणवेश त्वरित मिळण्याकामी प्रयत्न करावे असे आपण शिफारस करावी, अन्यथा आमच्या पक्षाच्या वतीने रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देत आहोत. त्यावेळी होणाऱ्या परिस्थितीचा संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील याची नोंद घ्यावी अशा आशयाचे निवेदन विष्णू कारमपुरी महाराज यांनी शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विद्यार्थ्यांना गणवेश देतो म्हणून, त्यांना 25% शालेय साहित्य देतो म्हणून फसवणूक केलेल्या सरकारविरुद्ध आम्ही निदर्शने करत आहोत. यामध्ये हे खोके सरकार अनेक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. अनेक ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणामध्ये पार्ट्या फोडले, परंतु शिक्षण क्षेत्रात देखील विद्यार्थ्यांना शालेय क्षेत्रात हे फसवणूक करता असं आम्हाला वाटलं नव्हतं. पण आज परिस्थिती कशी झालेली आहे, 8 जूनला GR निघाला, त्या GR अनुसार सर्व शाळेतील प्राथमिक विद्यार्थ्यांना जो गणवेश वाटप करायचा होता तो नेहमीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यातील शालेय समितीकडनं होत होतं, अधिकार होता. परंतु या सरकारनं एक एक राज्य एक ड्रेस अशा प्रकारचा आदेश काढून त्या आदेशाप्रमाणे अद्याप विद्यार्थ्यांना शालेय साहित्य किंवा ड्रेस मिळाले नाही, गणवेश मिळाले नाही. खरं पाहता तेव्हा त्याहून भयानक गोष्ट समोर आलेली आहे. या पूर्ण गणवेशाचा ठेका एका गुजराती कंपनीला दिलेला आहे. त्या गुजराती कंपनीनं जास्त कमिशन न मिळाल्यामुळं त्यांनी याचं थांबवलेलं काम आणि ते गुजराती कंपनीवाले काम ड्रेस कोड जे ड्रेस शिवायचे आहेत ते सोलापूरला येऊन शिवायला लागलेत. अनेक कारखानदाराकडे ते आम्हाला दिसून येते. म्हणून हे सरकार शिक्षण क्षेत्र सोडलं नाही, गरिबाचं क्षेत्र सोडलं नाही, कामगार क्षेत्र सोडलं नाही, कुठल्याही क्षेत्र न सोडता राजकारण करण्याचा प्रयत्न केवळ चालू आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना गणवेश द्या आणि पूर्वीप्रमाणे शालेय समितीला तुम्ही अधिकार द्या आणि त्याप्रमाणे आता 15 दिवस झाले शाळा चालू होऊन विद्यार्थी बिगर ड्रेसनं शाळेला जात आहेत. 25% शालेय साहित्य अजून दिलेलं नाही. एकूणच हे सरकार पूर्ण सपशेल झालेलं आहे. या नालायक सरकारला खाली खेचण्याचं काम जनता केले आता मी करणार, परंतु आम्ही जोपर्यंत शालेय विद्यार्थ्यांना या ड्रेस कोड म्हणजे गणवेश दिला जात नाही आणि शालेय साहित्य दिलं जात नाही तोपर्यंत आमचा इशारा आंदोलन आहे. यापुढे आम्ही रस्त्यावरून प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांना रस्त्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही अशा ठिकाणी घोषणा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मिंदे सरकारनं असं धोरण ठरवलं की एक राज्य एक गणवेश, परंतु शिक्षण मंत्र्यांनी स्वतःचा खिसा भरण्यासाठी विशिष्ट कंपनीकडून माल खरेदी केला आणि विशिष्ट कंपनीला दिलं, परंतु त्यांनी ऐनवेळी हात वर केल्यामुळं सोलापूरच्या बाजारपेठेत किंवा सोलापूरच्या रेडीमेड जे कपडे तयार करतात त्यांच्या ठिकाणी हा माल आला आणि त्यांनी अचानक आल्यामुळं ते ऑर्डर पूर्ण करू शकले नाहीत आणि आमचे विद्यार्थी गणवेशाविना या ठिकाणी राहिलेले आहेत. या सरकारला पक्ष फोडायसाठी पैसे आहेत, बाकी धंदे करायसाठी पैसे आहेत, परंतु विद्यार्थ्यांच्या गणवेशासाठी पैसे नाहीत. हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. ह्या सरकारनं जनतेला फसवलं, आता विद्यार्थ्यांना देखील फसवत आहेत, परंतु जनता आता शहाणी झालेली आहे. लोकसभेला याची चुणूक महाराष्ट्रानं दाखवलेली आहे आणि विधानसभेतसुद्धा आम्ही हा पुनरावृत्ती केल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत विद्यार्थ्यांना गणवेश मिळणार नाही तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभेचा तुम्ही उल्लेख केलाय, काय विधानसभेचा तुमचा
विधानसभेला ज्याप्रमाणे सोलापुरातून भाजपला आम्ही उलटून लावलं त्याप्रमाणे सगळे शिवसैनिक अक्षरशः तन मन धनाने काम करतील आणि या देशातून महाराष्ट्रातून भाजपला हद्दपार करतील.
सोला असणार
आता रणनीती आम्ही इथं असं सांगू शकत नाही. आमचे नेते उद्धवसाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेसची मंडळी बसून यावर निर्णय घेतील व ज्याप्रमाणे महाविकास आघाडी एकजुटीने लढली आणि यांना आम्ही आसमान दाखवलं त्या पद्धतीनं आम्ही सोलापूर जिल्ह्यात काम करू.
आठवी ब.
नाव काय पूर्ण?
काय श्री काय काय तुझी मागणी आहे? इथे आंदोलन आलं काय?
अजून कपडे दिले नाहीत, बॅग दिले नाहीत.
कितवीला आहे?
आठवी ब.
आता काय अजून सरकारला काय सांगेल?
केसरकर काकाला काय मागतो तो?
हा, केसरकर काकाला म्हणायचं आहे की बॅग देऊ दे, कपडे देऊ दे. आहे.